Zingat फ्लेवर्समध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत गृहिणींसाठी काही हटके किचन टिप्स. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा वेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या kitchen tips. Tip number one, घरी काढलेले तूप जर छान कणीदार रवाळ व्हावे असे वाटत असेल तर कडवताना त्यामध्ये एक कण आपले नेहमीचे मीठ टाका आणि नंतर कडवून झाल्या झाल्या त्या भांड्यावर झाकण ठेवा. यामुळे तुमचे तूप अगदी रवाळ होईल. टिप नंबर दोन, फोडणीनंतर मिसळीच्या रश्श्यावर तर्री आणण्यासाठी फोडणीमध्ये थोडीशी साखर, चिमूटभर साखर घातली की रश्श्याला तेलाचा तवंग येतो. टिप नंबर तीन, तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो. टिप नंबर चार, भाजलेले शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकट कूट करावे. सालात एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात जे हृदयासाठी खूप चांगले असतात. टिप नंबर पाच, कापल्यावर सफरचंदाला थोडेसे मीठ चोळल्यास ते काळे पडत नाहीत. टिप नंबर सहा, आप्याच्या पिठात अंडी घातल्यास आप्पे टम्म फुगतात आणि आप्पे पात्राला चिकटत नाहीत. टिप नंबर सात, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा. तापवलं की अर्धवट झाकून ठेवा. दूध कोमट झालं की फ्रीजमध्ये चार ते पाच तास ठेवा, त्यामुळे साईचा थर अजून जाड होतो. टिप नंबर आठ, समोसे करताना बटाट्याच्या मिश्रणात थोडेसे चण्याचे पीठ भाजून घातल्यास समोसे अधिक चवदार होतात. टिप नंबर नऊ, टोमॅटो जास्त पिकले असतील तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाका, टोमॅटो आपोआप कडक होतील. टिप नंबर दहा, डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंब घातल्यास त्याला कीड लागत नाही. टिप नंबर अकरा, डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका, त्यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण येतो. टिप नंबर बारा, बदाम जर दहा ते पंधरा मिनिटे गरम पाण्यात भिजत ठेवल्यास बदामाची साल पटकन निघण्यास मदत होते. टिप नंबर तेरा, लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्यास त्याची साल पटकन निघते.
टिप नंबर चौदा, जास्त लिंबाच्या रसासाठी लिंबू कोमट पाण्यात भिजत ठेवावे. टिप नंबर पंधरा, सुके खोबरे तूर डाळीत ठेवले तर ते खराब होत नाही. टिप नंबर सोळा, सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात एक ते दोन उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे, त्यामुळे आमटीचा खारटपणा कमी होतो. टिप नंबर सतरा, तांदूळ पाण्यात भिजवून ठेवल्यास तांदळाचा दाणा मोठा आणि मोकळा होतो. टिप नंबर अठरा, बटाटे झटपट उकडण्यासाठी बटाट्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, यामुळे बटाटे पटकन आणि कमी वेळात उकडले जातात. टिप नंबर एकोणवीस, वर्षाच्या साठवणीचे तिखट लाल भडक रंगाचे व टिकाऊ होण्यासाठी मिरच्या थोड्या गरम तेलात परतून नंतर कडक उन्हात वाळत ठेवाव्या व नंतर दळाव्यात. तिखट ठेवताना त्यात मध्ये मध्ये थोडे मीठ भुरभुरावे. टिप नंबर वीस, टोपात दूध गरम करताना टोपाच्या चारही बाजूने तूप लावावे, त्यामुळे दूध बाहेर सांडणार नाही. तर कशा वाटल्या या किचन टिप्स? या किचन टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. I hope या तुम्हाला आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.